मंडळी, अंगणाला घराच्या अंतरंगाचे प्रतीक मानतात. अंगणावरून घराची कळा, घराचे रूप, घराचे सौंदर्य ओळखणे यासारख्या वाक्प्रचार अशा अर्थाचे द्योतक आहे. अंगणाविषयी असलेला अतिवादरामुळे अंगण पूजेचा विधी हा हिंदू जीवन पद्धतीतील भावभक्तीचा अगाध महिमा आहे. गावाकडे आजही अंगण सारवले जाते, सुशोभित केले जाते. तो आनंद शहरात अनुभवणे कठीण आहे. म्हणून आजही शहरी माणूस मोकळ्या वेळेत गावातच जास्त रमतो. घराच्या पुढच्या आणि मागच्या मोकळ्या जागेला अंगण म्हणतात. अंगण म्हणजे घराच्या परिसराचे मुक्त वातावरण होय. प्राचीन काळी भव्य वाडे, राजवाडे इत्यादी वास्तू अनेक चौकांच्या असत. त्या चौकोनांनाही अंगण असे संबोधण्यात आलं आहे. वाल्मिकी रामायण, हर्षचरित इत्यादी ग्रंथांमध्ये अशी अंगणे उल्लेखली आहेत. अंगण हे भूमीचे प्रतिकात्मक रूपदर्शन आहे. मंडळी, सूर्योदयापूर्वी अंगण झाडून त्यावर गोय मिश्रित म्हणजे गोमूत्राच्या जलाने Sada samarjan करून रांगोळी काढून अंगणाचा परिसर व वातावरण प्रसन्न करणेच यालाच अंगण पूजा म्हणतात. शेणखळा, सडा याने माती बसते, घरात येत नाही, घरातील हवा शुद्ध राहते. शेण, गोमूत्र हे प्रदूषण निवारक आहेत हे मान्य होऊ लागले आहे. Arunoday पूर्वी आकाशात सप्त अश्वांच्या रथात बसून सूर्यनारायण अवतरतात. त्यांचे तेजस्वी प्रकाश किरण अंगणात पडतात. त्या सूर्यनारायणाचे स्वागत करणारी हे अंगण पूजा आपल्या संस्कृतीचा कुळाचार आहे. आपल्याकडे सण, उत्सव, व्रतवैकल्ये आणि धार्मिक विधी प्रसंगी प्राचीन काळापासूनच अंगणात Sada samarjan करून त्यावर रांगोळी घालण्याची पूर्वापार पद्धत आहे. यशोदेला पुत्र झाला असता गोकुळात झालेल्या जल्लोषाच्या आनंद उत्सवात या बाबीचा उल्लेख आहे. अंगणात रंगमाळा रेखणे या स्त्रियांच्या व्रतवैकल्यातला एक उपचार आहे. चैत्रांगण ही रांगोळी लवकच व्रताचा एक कुळधर्म आहे. चातुर्मासात अंगणात स्त्रिया विविध रंगी रांगोळ्या काढण्याचे व्रत करतात. अंगण हे घराच्या प्रारंभाचे, प्रवेशाचे ठिकाण. तिथपासून पवित्र, स्वच्छ, मंगल वातावरण निर्माण व्हावे हा या अंगण पूजेचा हेतू. अंगण स्वच्छ, नीटनेटके करून रांगोळीने भोवतालाच्या झाडांची सुशोभित करणे हेच पूजन.